पुढची बातमी, नागपूरचे भूषण गवई भारताचे 52वे सरन्यायाधीश होणार आहेत. विद्यमान सरन्यायाधीश Sanjiv Khanna हे 13 मे रोजी निवृत्त होत आहेत आणि त्यानंतर गवई यांची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी 24 मे 2019 मध्ये नियुक्ती झाली होती. आता ते 14 मेला सरन्यायाधीश पदाची शपथ घेतील तर 23 नोव्हेंबर 2025 ला निवृत्त होतील. त्यामुळे सरन्यायाधीश म्हणून त्यांना 6 महिन्यांचा कार्यकाळ मिळेल. अमरावतीत जन्म झालाय त्यांचा. 1985 मध्ये वकिलीची सुरुवात झाली आहे. मुंबई हायकोर्टात अतिरिक्त न्यायाधीश म्हणून Bhushan Gavai आहेत. कायम न्यायाधीश म्हणून नियुक्ती त्यांची झाली आहे. नागपूर खंडपीठात त्यांनी अध्यक्षपद भूषवलंय. सर्वोच्च न्यायालयात Bhushan Gavai आता न्यायाधीश होणार आहेत.